विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सम्राट अशोक वाचनालय मंठा येथे भव्य अठरा तास अभ्यासिका या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात असंख्य विद्यार्थी व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटक आयुष्यमान राजेश मगर सर, तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोष रंजवे हे होते. यावेळी अतुल खरात, महेंद्र टेकुळे, भगवान वाघ यांच्यासह जयंती उत्सव समितीची सर्व टीम उपस्थित होती.
अठरा तास अभ्यासिका हा उपक्रम जो राबवतो, या ठिकाणी आमचे दादा आदरणीय प्राध्यापक संतोषजी रंजवे सर आणि आमचे बंधू आदरणीय राजेशजी मगर सर या ठिकाणी आपल्या सारा उपस्थित आहेत. त्यांच्या वतीने या अठरा तास अभ्यासिकेचं या ठिकाणी आज उद्घाटन होत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आपण या ठिकाणी त्यांचं पहिलं पुष्प या ठिकाणी आपण आज ग्रंथ किंवा अठरा तास अभ्यास अभ्यासिकेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण आज सादर करत आहोत. खरं तर बाबासाहेबाच्या जीवनावरती जीवनावरती अनेक पैलू आहेत. बाबासाहेब आंबेडकर एक अर्थशास्त्री होते, बाबासाहेब आंबेडकर एक समाजशास्त्री होते, भूगोलाचं ज्ञान होतं, राज्यशास्त्रात त्यांचं ज्ञान होतं. परंतु असं असताना सुद्धा त्यांनी विद्यार्थी दशेमध्ये किंवा नंतरच्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला त्या सर्वांसाठी या देशासाठी आज आजपर्यंत हितकारक कायदा आणि विकासाच्या वाटेवर ज्या संविधानानं आपल्याला नेण्याचा प्रयत्न केला आहे तेही त्यांनी त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. विद्यार्थी दशेमध्ये तुम्हाला सांगतो दोन गोष्टी. या ठिकाणी बाबासाहेबांना जे अठरा तास अभ्यासिका अभ्यासिका ही गोष्ट आपण आज या ठिकाणी हे करत आहोत. ग्रंथ वाचन किंवा वाचन संस्कृती ज्याला म्हणतो आपण, ही कशी आज आपण लोप पावत चाललेली आहे त्याचे अनेक उदाहरणं आपल्याला समाजासमोर दिसत आहेत. वाचन संस्कृती डुबण्याचं.